पांढरी दोरी आधीवर सोडायची पुन्हा.
बरं झालं थोडं आणलंस, मला वाटलं लय आणतोस काय की कचून.
लय गाडी मला बांधता नाही, तुझ्या आकूड दोरी दिली घरी मला.
तुला घेऊन जाता येत नाही त्या पांढऱ्या
काय आपला संगीत शेख होता का कोण होता किंवा ते पाणी आण राहायचे.
पाणी द्या त्याला, पाणी द्या. ए बाई, पाणी दे गिलास.
दादा, पावसात भिजून आलोय पण पाणी पिता नाही आलं मला.
पाऊस पाऊस आलता त्या बाबमध्ये, पाऊस नाही काय नाही. गावाकडे पाऊस आला, गावाकडे पाऊस आहे. त्या बायकोला हाक मार, मारतोय बायकोला हाक.
फेकून दे ना आधी ते पाणी गिलासामधलं. ए.
<laughs>
देखील राजा फेकून इतक्या लांब काय करत?
लय खुश झालाय गाड्या हे बैल. हे मालक लय खुश झाला देव. लावलं दोन घंटे त्याला, उठा.
यंदा कोणाकडे बी असते पण त्यांचा मालक तरी.
त्याच्यामुळे ते बघायला लागलाय, मालकाकडेच बघायला.
पहिलं वाडा टाका, त्यातली मकान बिका टाकू नका माझ्या बायला.
हं, मका वाड चांगलं का मका चांगली?
दोन्हीतून हा कमेंट मध्ये विचारू वाडा भारी का? हा?
इतकं दावा असून ते कसं बांधलं?
त्याला बांधताच येते का मालक? बोला येतं त्याला टकरा आणि टका टका.
थांबा थांबा, हे लाकूड सुटलं का सगळं? ओके.
त्याला बांधता येत नाही काय नाही, त्याने कसं बी केलं बरबड बरबडी.
लाकूड पिकूड काय.
नुसतं बोलता येते त्याला.
त्याला त्याला.
माझ्या जीवाला माहिती रस्त्यानं माझ्यासोबत काय झालं.
काय झालं तुझ्या?
बेजारीन काय?
बेजारीन काय? लय येड लेकरूच रे तू. गुन्ह्यान सोन्या मात्र आपल्याला वड खाते बघा इकडंच.
बांधलं नेलं कसं तू?
आता ट्रक कोणची आली माय? आता काय बासकरांना म्हणा बाबा येऊ नका 5 तारखेच्या पुढे या सगळेच.
मोकळं होऊन चालली.
हो ना, मग तीच म्हणायली ना. ए तुझ्या म्हातारा येणार होता ना तुला न्यायला.
सोडा आता आपल्या.
ए पुरी पळाली बाया, पळाली पळाली.
तुला बांधता आलं.
तुला बांधताच आला ना?
तेवढं नाही.
आमच्या मालकाने बांध भाई. गुन्ह्या तुला काय होतं रे?
वाडा टाक.
टाका ना खायला.
खायला टाका येईन पण ते हे झालं ना, उपाशी आहेत का हे? हे बघा ना चिपट त्यांनी हिरवे सध्या चिपट असं ठेवले तर
सारखं बाजूला.
नुसतं पाला पाला खाते, त्यांना कोण पाला पाला देणार नुसतं खायला?
ये.
बांधला बी नाही की यांनी.
जेवायचं झोपायचं. आता कोणी शब्दानं उठव मला एखाद्याला खलासच.
इथे कुठे आहे आपल्याला राऊंड मारायचं, राऊंड मारायचं तिकडच आपण येणार बी नाहीत मागे.
मारा ना.
तीन.
तीन बारे आणले तीन.
खरं आहे, द्या ना एक राऊंड. बाय बस मागे.
मागे माझ्या जीव लट लटच कापायलाय.
चल ना.
भूक लागली तुला? ए दिदे, त्याला भाकर दे.
पप्पा एक राऊंड मार दिदे, चल.
ए संगम, तुझी भूक भूक जी घालवू का? काय कर, तुला मटण आणू आपण, मटण मटण आणू.
मटण होऊस तर मय.
आई एक राऊंड गाडीचा आई.
हा.
एक राऊंड.
गाव नाही.
आता ताणच गेला, आता ताण गेला.
ओले ओले टाका मालक, ओले ओले टाका मालक.
माणसानं मला दोरी दिली ना.
कोणची ही?
ते पाहुणे नाही का?
ही दोरी?
काय हो, नाव काय होतं की राव त्याचं? पण ते म्हणला वाघ आहे, तुला घेऊन.
जाता येणार नाही तर म्हणला मी देतो तुला दोरी.
काय झालं?
हे आपली दोरी नेऊन बी दोरी दिली म्हणा त्याला.
बाबा.
माय बिचार.
दिलदार माणूस. अरे तसं न हात झटकू नका.
दोरी त्यांना नेऊन द्यावं लागेल.
अय बॅलन्स संपणार रे वय.
फळ बघायला नाही गेलो बा साहेब म्हणला आता आज नको, ज्यांना बी आज थोडे बघून गेले त्यांना उद्या लगेच सोड.
हम्म.
तेव्हा सुरू होईन तेव्हा आम्ही जाऊ सांगतो.
बाबा बाबा.
लेव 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 लेव.
पण थोडं फक्त द्या ना म्हणून.
फळ म्हणला की बाहेर आलेलं होते ये.
दिदे नक्की ना.
नाही रे बाबा.
तुम्ही आमची शेपोडी म्हणा बाबा.
अरे नका उगं पडते पिली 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 पिली.
अरे हे आणलं वाट टोळी जरा हे नीट ठेव हा दोरी.
टोळून आणले म्हणजे मग आम्हाला तरी सांगा मग आम्ही जाऊन आणतो.
पप्पा चला एक चक्कर मारू. पप्पा.
अरे राहू दे की तू आता कुठं निघाली?
पप्पा एक चक्कर चला ना.
उद्याच्याला जाईन. ए, जेवा वाट रे पोरा.
अरे तिकडे तुझी बायकोला बोलवायचं ना इथं माया कशी काय.
त्या बायकोला बोलव रे.
अय आदिती.
पप्पा गाडीची एक चक्कर चावी.
नग. आता इथं टाइम नाही.
गाडीचे हँडल तिरपट आहे.
असू दे मी चालवली ती बलशीट चालवली तर.
आम्ही कारखान्याला झालं आलो तर आमचा हँडल तिरपट करतो तू.
अरे कारखान्यात.
राहू दे माय आव.
तू वाढतो.
मी वाढू.
वाढ वाढ वाढ.
ए, आहे एक एक राऊंड आहे एक राऊंड.
बहीण वाढ. जा बाय.
होंडीला म्हणलं तर होंडी म्हणते बायकोला तू वाढ आता.
आहे आहे.
जा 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 पळ.
एक राऊंड.
जा त्याला भाकरवाड पळ. भाकरवाड त्याला पळ आधी.
बरं बरं भाकर वाढ आधी जाय.
भाकरवाड त्या बापाला लावते चक्राला जा. जा.
तिला द्यायचं हातातून आपण काय करायचं?
आणि जा मग.
जा म्हणा.
इकडे तिकडे नीट उसात केले की तिकडे घरी.
जा कुठं बी जा, उसात जा तिकडे कुठं बी कोरमोडवर पडा जा.
चला चला
मामा तुला नाही बरं का पडला फिरला तो माय.
अरे जार त्याला वाढ आधी.
चला चला चला.
हे इकडं सगळं सामान उचलून गेलं आता हे सगळं नीट करावं लागतं या.
आता हे ते ती बी वायर ती गाडी इकडे आणतो आता.
ते शिवळा पिवळा लावा ना. चिवळा पिवळा लावा ना. ती गाडी कशाला आणता तिकडं?
ती आपली गाडी इथं लावायची जागा हे इथं. इथून एक गांधी तिथं लावायची.
भरून हाव. भरून आणली की लावायची असते आपण.
त्याला आता काय उपयोग आपण पडायले आणि काम बैलाला बसाय.
दुसरं टाका ना मग तोवर. हे असंच राहू द्यायची ती.
हो, तसंच दावून आता.
मी बी जाणार.
कुठं चक्राला? दीदी हो दीदी तिकडं टाकून येईन तुला चक्राला.
नाही.
कसं आहे कसं आहे? हा.
खुश झाले त्यांना टाका ना. ते बघायला लागले तिकडून तेव्हा का ते कसं बघायला आहे.
तो तर लय बरा.
ते बघायला लागला इकडं त्याला वाटलं का तुम्हाला?
गाडी बंगबुगा झाली बाई कारखान्यात.
अहो गाडी बुंगबुंगा नाही ती बुंगबुंगा कसं बघायला बघा तिकडं.
या टाकायचं त्यांना.
कवा
गाडी भुंगभुंगा झाली बाई भुंगभुंगा.
आवडी तर लय माझी येळ काढायली बाया बाया भाडा आलं भाडा आलं म्हणून.
ये, हर बाय.
आवडीला धुतलं तिथे?
अरे, ये.
आवडीला धुतलंस? तिला धुयचं ना. आ नाही धुतलं तिला.
हर बाय, ये.
आवडे, तुला वैरण नाही आणली? तुला वैरण नाही आणली ग. आवडीचा नळ केवढा दिसायलाय. आव आवडे, तुला वाडा आणायला लागलीत का नाही? हा, काय बघायला? आवडी वाडा मागायली आमची आवडी. काय सुरू आहे? हा, काय म्हणती या?
आवडी काय माहिती माहिती का? वर थोबाड करून नुसती आली, वाढ घेऊन आली नाही.
हो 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 हो, म्हणेन ना तुम्ही म्हणालात का आवडी म्हणाली या.
वर थोबाड घेऊन आली म्हणजे मला कशी वरडली बघ.
मला तुम्हाला म्हणली तशी ती आण बाबा म्हणली लवकर. <laughs> मालक, आवडी आपली काय पिलू देणार आहे बरं?
ठीक आहे, आता हाल्या देणार आहे हाल्या.
हाल्या देणार आहे. बघा तिचं पोट केवढं झालंय, हाल्या एवढं झालंय पोट. आणि कास कवा करते येतं ती?
करून
कवा येल्यावर?
गेल्यावर.
येल्यावर करीन, तवर नाही का करीत? आवडे, वाट टाकू नको बरं का, शेंडे शेंडे खाऊ नको बाई, नीट खा जरा, 2-4 दिवस बाकी आहे अजून. आता टाकू नका बायलाला काही. मगच मला काय टाकायचं नाही आणि लगेच टाकली वैरण. मगच मला काय टाकायचं नाही.
जाम झालं बा आता.
जाम झाली, असंच पाहिजे जाम, तेव्हा मेळ लागतोय.
जे चाललं नाही पाहिजे कोणतं. ते बैल इकून जरा खुजा चलते, ते बैल इकून धरावं लागेल.
ते शेंगा त्यांच्या लईच लाल भडक झालं ना मला ती.
कशाचं?
ते शेंगा औषध लागलं. हा,
तेल आहे ना, तेलामुळे चोपडं दिसते ते. बैल बनले ना राव, बैल हेच आलेलं बनले ना,
हा, बनले कसे बनत असे ते?
तयार दिसायले नाही.
तयार नाही दिसायले ते, खाण्याने गेले होते.
खाण्या नाही, ते बैलगाडीमध्ये 12 तास उभा राहून कसं होते? सोपा खेळ आहे का काय मारता? सारखे फादडा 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 आदळती गाडी.
गाडी आदळती म्हणून तेवढं बेजार होती ना. एवढं खायला वैरण भारी खायला आहेत बघा जरी बैल, वैरण खायला भारी आहेत.
वैरण खायला वैरण खाली
हा, ते तसं सारू नका ना, ते शेणात घे चाललं त्याच्या.
कुठं काही बी ठेवते लेकरं रे बाबा, काही ठेवतात
ते खाऊ द्या ना त्याला, ते सापकाला भियायला लागले ते.
कदरच नाही त्याला. चाबूक लईच भारी भेटली ना. आता घुंगर लावायचे अजून.
त्याला घुंगर लावायची गरजच नाही आता.
इकडून नाही लावायचं,
तेच आहे ते, तिथं तिकडं लावा येऊ नाही म्हणून इकडं आहे ते घुंगर.
तेवढं बस बाद झाले. कसं दिसतंय?
भारी दिसतंय
चला
गोंडा
गोंडा गोंडा.
शेपूट.
तर हे कुठं ठेवा? हे तर सरपंच ठेवा.
काय?
हे झाड आधी तिनं बघितल्यावर लई खुश होईल माहिती का?
हम्म.
म्हणे ना गं बाय बाय, असलं काय केलं हे?
झाडू झाडू.
आहे का नाही?
कोणता बी झाडू घ्या आणि कुठं बी.
झाडा.
झाडा.
सगळा रस्ता का झाडून काढीना?
सगळा रस्ता का झाडून काढी?
हे एक वडा खाजी होय पाला.
ओढतो थोड्या वेळानं.
हम्म?
थांब जरा आता भाकर फिकर खाऊ दे जीवाला.
खा खा. चला ना, फिरायला जायचं म्हणलं ना.
फिरायला जायचं.
का?
उद्या.
इकडे कशा कॉपी दिसायला लागले तर बोंगलो इकडे.
उद्या पहाटे उद्याच्याला तोड भेटलं की एक गाडी दिसत नाही तर चट धो सगळं खडातच.
कामाला आलेत, कशाला आलेत?
कामाला आले.